आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
मिरजेच्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर सुरू असलेल्या पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धेत मिरजेचा JKF संघ विजयी झाला. 2 गोल करणाऱ्या JKFचा खेळाडू अभिनव भोपळे याला मॅन ऑफ the match पुरस्कार देण्यात आला, तर 2 गोल मारणाऱ्या JKFच्या खेळाडूला नियोजन समिती सदस्य पोपटराव कांबळे यांनी 1001 रुपयाचे बक्षीस दिले. चौथ्या दिवशीच्या पहिल्या सामन्यात मिरजेच्या JKF football संघाने मिरजेच्या मंगळवार पेठ संघावर 2 गोल करून विजय मिळवला. या पराभवामुळे मिरजेतील मंगळवार पेठ संघ स्पर्धेच्या बाहेर फेकला गेलाय. स्पर्धा संयोजन समिती अध्यक्ष शिवाजी दुर्वे, ज्येष्ठ नेते सुरेशबापू आवटी, माजी महापौर विजयराव धुळुबुळू, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, निरंजन आवटी, संदीप आवटी, चंद्रकांत हुलवान, संजय मेंढे, आनंदा देवमाणे, करण जामदार, महम्मद मणेर, श्वेतपद्म कांबळे, जुबेर चौधरी, आरिफ चौधरी, अतिश अगरवाल, जग्गू सय्यद, शब्बीर शेख हे काम पाहत आहेत.